हॅलो माय, तर sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता स्कूलमधून डिरेक्टली निघाले मी. आदिशू, आद्विक आणि आदित्य बाप्पा सर्व आवरून आले. तर आम्ही आता निघालो पुण्यामध्ये. तर आज बहिणीच्या लग्नासाठी साडी खरेदी करायची आहे आणि मुलांचे कपडे सर्व. तर आता निघालो पुण्यामध्ये. तर चला मग आता. आमचं आहे ना कपड्यांचं पटकन आता म्हटलं बाजार करून घेऊ, कारण की परत मला ब्लाऊज स्टिच करायचं, सर्व गोष्टी ना राहून जातील, म्हणून आज म्हटलं करूनच घेऊ. इतकं ऊन असतं ना, तर रोज उन्हामध्ये निघायचं कंटाळाच येतो. पण मग म्हटलं चला आज जाऊ आणि निघालो मस्त. आता बरोबर 10 वाजले. मी सकाळी स्कूलमध्ये आले, त्याच्यानंतर मग आता जातोय आम्ही. तर आता आम्ही पटकन जातो आणि कोणत्या कोणत्या काय काय शॉपिंग करून आम्ही तुम्हाला नंतर दाखवेलच. तर बघेल आता साडी कशी घेते. मला पण साऊथचा लुक करायचा आहे, तर टेम्पल ज्वेलरी वगैरे ते पण सगळं आजच खरेदी करणार आहे. म्हणजे मला उद्या नंतर म्हणजे नंतर जायची गरज पडणार नाही. तर काय काय खरेदी करणार तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि तिथे चला तर तुम्हाला सर्व दाखवेन काय काय घेणार कसं कसं. चला मग. गाडी थांबली आहे, उमेश त्या पेट्रोल भरताय. आणि आद्विक इथे, आद्विक, आद्विक चष्मा बिष्मा घेऊन आला आद्विक तर एकदम. लाव चष्मा, चष्मा लाव.
चष्मा
माय हिरो आहे, उलटा उलटा हिरो, उलटा आहे तो.
उलटा चष्मा.
ये ना.
ते बरोबर आहे ना?
शनिवार वाडा.
त्याला कंबरपट्टा वगैरे नाही का सर्व?
पूर्ण सेट पाहिजे, कंबर वगैरे सगळं.
हा? मी काढावं.
फोटो खींचो, फोटो.
तर आता जस्ट आम्ही आलो तुळशीबागेतून. तर सर्व शॉपिंग वगैरे केली गेली. तर काय काय घेतली ती नंतर तुम्हाला दाखवेलच. थांब एक मिनटं थांब हां. तर नंतर दाखवेलच मी. तर चेंज वगैरे करतो, जेवण करतो. जेवण आता बाकी अजून जेवायला देते मुलांना पण. तर जेवण करतो आम्ही.
आमचे फज बोल ना.
तर आद्विकनी वॉच घेतली. तो म्हणतो की माझी वॉच दाखवा. ही आद्विकनी वॉच घेतली. कशी आहे, तुम्हाला आवडली की नाही मला नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आद्विक, माझी वॉच आवडली का सांगाल मला?
माझी वॉच आवडली का?
मला कमेंट करा.
कमेंट करा, शेअर करा, शेअर शेअर.
<laughs> थोडंसं आराम केलं, इतकं थकलो ना बापरे आज शॉपिंगला जाऊन. तर सर्व मी इथं शॉपिंग वगैरे सर्व ठेवून दिलेलं आहे. सर्व इथं जसं जसं आणलं तसं ठेवून दिलं. आणि आताच मी तुम्हाला ॲक्च्युली दाखवणार नाही आहे माझी साडी, कारण की माझं डिरेक्टली तुम्हाला लग्नातच माझा लुक दाखवेल की मी कसं करणार आहे. तर त्याच्यामुळे ना तुम्ही 1 मेला नक्की तो लुक मी तुमच्यासोबत शेअर करेन माझ्या साडीचा, मी कोणती साडी घेतली आणि तुम्हाला नक्की आवडेल मला वाटते, कारण की खूप सुंदर मला साडी मिळाली. आणि त्याच्यावरती पण हार पण मला ना जसा हवा ना तसा मिळाला, मस्त छान ज्वेलरी पण मिळाली. तर ती सुद्धा मी ती वेअर करेल, त्या तुम्हाला दिसेलच. तर आता मी बाकीचं थोडे थोडे माझे कामं आहेत तर ती करायला घेणार आहे. आणि काल मला एवढी मुंगी चावलेली ना ह्या डोळ्याला, तर अजून पण थोडं लाल आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता मी आवरते. घरात काहीच आवरलं नाही, मशीन लावायचे कपड्यांचं, कपडे अजिबात धुतले नाही काही, 2 दिवसाचे कपडे आणि सर्व ज्वेलरी आहे मी. आणि मला बॉक्स पण पाहू शकता, खूप छान मिळालेला आहे हा बॉक्स साडीचा. तर तुम्हाला पूर्ण नाही दाखवत मी. ॲक्च्युली इतका सुंदर मिळाला ना, तुम्हाला मी फक्त बॉक्स दाखवते. साडीचा बॉक्स एवढा सुंदर आहे ना, तर खरंच मला वाटलं नव्हतं की एवढा छान मिळेल.
तर पाहू शकता पूर्ण बघा हा बॉक्स इतका भारी ना, मला तर फार आवडला. मी म्हटलं वाव. तर असा आहे साडी ठेवण्यासाठी तो बॉक्स, त्याच्यामध्ये आता मी साडी ठेवून देते. थोडा थोडासा कलर वगैरे साडीचा दिसलाच असेल, पण पूर्ण वेअर केल्यानंतर कशी आहे काय ती तुम्हाला दाखवेल मी नंतर. तर चला मग आता थोडंसं काम आहे माझी, ती करून घेते. आणि मला ना ब्लाऊज शिवायला टाकायचं आहे, पिको फॉलला टाकायची साडी ती रेडी करायची आहे. तर अशी बरीचशी कामं आहे, तर ती सरी मला करायची आहे, तर ती करणार मी लवकर. उद्या मी साडी जाताना घेऊन जाणार. नंतर बरं झालं मी ना सर्व घरातली कामं म्हणजे बाकीची करून गेली होती, स्वयंपाक वगैरे. एवढा आज जलजिरा एवढा पिला ना मी, 2 ते 3 ग्लास पिला जलजिरा. आणि अजून एक खट्टा काय त्यांचं हे होतं ते पण पिला, काय वेगळंच, पण एवढे भारी होतं ना, थंड थंड, आणि उन्हाळ्यामध्ये प्यायला भारीच वाटतं. तर चला आता पटकन मी आवरते. पहिल्यांदा मी चहा घेणार आहे, मस्त चहा ठेवला इथं. आणि आद्विकला पण बिस्किट वगैरे देते खायला. इकडे मशीन पण लावलंय, तर मस्त आधी मस्त फ्रेश झाले. तर आता चहा वगैरे मस्त घेतो आम्ही, चहा वगैरे. नंतर मग घर बीर झाडायचं आणि नंतर मग बाकीचं स्वयंपाकाची पण तयारी करून घेणार, कारण की आज खूप थकले मी, लवकर झोपणार आहे. आणि नंतर परत मग मला थोडीशी शॉपिंग अजून बाकी आहे माझी थोडीशी, तर ती पण करायची. तर ती काय काय घ्यायचं थोडंफार आहे माझं, तर असं आहे. चला मग आता बाकीचं आवरते मी आणि नंतर बोलते तुमच्याशी. नंतर बाजारातून आलो, खूप आज थकलो, जवळजवळ म्हणजे कॅपॅसिटीच नव्हती, एवढं थकलो आज सर्व. तर त्याच्यानंतर मग घरातली कामं, मशीन लावले कपड्यांचं, नंतर मग कपडे टाकले, बाथरूम क्लिनिंग केली, सर्व घरातलं थोडंसं नीटनेटकं आवरलं. आणि कपडे पण व्यवस्थित मी जे आणले ना, शॉपिंग केली आज जे गावाला आता लग्न आहे बहिणीचं, तर ते सर्व ठेवलं आहे मी एका ठिकाणी. आज मला बॅग काढायची आहे. आणि काय झालं, माझ्या ट्रॅव्हलिंग बॅग ती आहे ना, ती बेडमध्येच टाकलेली आहे, तर ती मला काढायची आहे, तर ती काढेल मी लवकर. तर असं आहे. तर असं दिवस खूप बिझी आणि खूप दमल्यासारखं झालं आहे ना आता, अक्षरशः इतकी झोप लागते ना, तर आता झोपून घेणार, कारण की उद्या परत शाळा. तर असं आहे, उद्या मी माझी साडी पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला टाकणार आहे. तर असं आहे. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.